लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजेच आकर्षणाचा सिद्धांत. या सिद्धांतानुसार आपण जे मनापासून ठरवू ते आपल्याला नक्कीच मिळते. हे आपण या कथेद्वारा बघणार आहोत. ट्रेनमध्ये भीक मागत असताना त्याला एक सूटबूट घातलेला शेठ दिसला. त्याने विचार केला की हा व्यक्ती खूपच श्रीमंत वाटत आहे. त्याच्याजवळ भीक मागितली तर तो चांगले पैसे देईल. तो त्या ठिकाणी भीक मागू लागला. भिकारीला पाहून शेठ म्हणाला, तू नेहमी भीक मागतच असतो का कधी कोणाला काही देतोस? भिकारी म्हणाला, साहेब, मी तर भिकारी आहे. नेहमी लोकांकडे मागतच असतो. माझी एवढी लायकी कुठे आहे की मी कोणाला काही देऊ शकेल? तेव्हा शेठ म्हणाला, जर कोणाला काही देऊ शकत नाही तर दुसऱ्याकडे मागण्याचा तुला अधिकारही नाही. मी एक व्यापारी आहे, देण्याघेण्यावर विश्वास ठेवतो. जर तुझ्याजवळ मला देण्यासाठी काही असेल तर मी त्या बदल्यात तुला काही देऊ शकतो. तोपर्यंत ते स्टेशन आलं, ज्या स्टेशनवर त्या शेठला उतरायचं होतं. शेठ ट्रेनमधून उतरला आणि निघून गेला. दुसरीकडे भिकारी शेठच्या बोलण्यावर विचार करू लागला. शेठने सांगितले ते त्याच्या हृदयाला भिडलं. भिकारी विचार करू लागला, कदाचित मला भीक मागून एवढे पैसे मिळत नाही कारण मी त्या बदल्यात कोणाला काही देऊ शकत नाही. पण मी एक भिकारी आहे. कोणाला काही देण्याची माझी लायकीच नाही. पण किती दिवस मी लोकांना काही न देता त्यांच्याकडून मागत राहू? खूप विचार केल्यानंतर भिकाऱ्याने एक निर्णय घेतला की जे काही व्यक्ती त्याला भीक देतील त्या बदल्यात मीही त्या व्यक्तीला काहीतरी देईन. पण आता त्याच्या डोक्यात हा प्रश्न होता की तो भिकारी आहे, मग भिकेच्या बदल्यात तो दुसऱ्यांना काय देऊ शकतो? याबद्दल विचार करत दिवस निघून गेला, पण त्याला आपल्या प्रश्नाचे उत्तर मिळाले नाही. दुसऱ्या दिवशी जेव्हा तो स्टेशनवर बसला होता तेव्हा त्याची नजर काही फुलांवर पडली, जी स्टेशनच्या आजूबाजूच्या झाडांवर फुलली होती. त्याने विचार केला की मी लोकांना भिकेच्या बदल्यात काही फुले देईन. त्याला हा विचार योग्य वाटला आणि त्याने तिथून काही फुले तोडून घेतली आणि ट्रेनमध्ये भीक मागण्यासाठी गेला. आता जो पण त्याला भीक देत असे त्याला तो त्या भिकेच्या बदल्यात भीक देणाऱ्यांना काही फुले देत होता. खुश होऊन लोकही त्या फुलांना आपल्याजवळ ठेवत होते. आता भिकारी रोज फुलं तोडत होता आणि भिकेच्या बदल्यात त्या फुलांना लोकांना वाटत होता. काही दिवसातच त्याला जाणीव झाली की आता लोक त्याला जास्त भीक देत आहे. तो स्टेशनजवळ असलेल्या सगळ्या फुलांना तोडून आणत होता. जोपर्यंत त्याच्याजवळ फुले असत तोपर्यंत त्याला भरपूर लोकांकडून भीक मिळत असे, पण फुलं संपल्यानंतर त्याला भीक मिळत नव्हती. आता रोज असंच चालू होतं. एके दिवशी जेव्हा तो भीक मागत होता तेव्हा त्याने पाहिलं की तो शेठ ट्रेनमध्ये बसला आहे, ज्याच्यामुळे त्याला भिकेच्या बदल्यात फुलं देण्याची प्रेरणा मिळाली होती. तो पटकन त्या व्यक्तीजवळ गेला आणि भीक मागत म्हणाला, आज माझ्याजवळ तुम्हाला देण्यासाठी काही फुले आहेत. तुम्ही मला भीक द्या, त्या बदल्यात मी तुम्हाला फुलं देईन. शेठनेही त्या भिकेच्या रूपात काही पैसे दिले. मग भिकाऱ्याने त्यालाही फुलं दिली. त्यात शेठला ही गोष्ट खूप आवडली. शेठ म्हणाला, अरे वा, आज तू पण माझ्यासारखा एक व्यापारी बनला आहे. एवढं म्हणून तो शेठ फुलं घेऊन स्टेशनवर उतरला. पण त्या शेठचं बोलणं पुन्हा एकदा त्या भिकाऱ्याच्या हृदयाला भिडलं. तो पुन्हा पुन्हा आठवण करून विचार करून आनंदी झाला. त्याचे डोळे आनंदाने चमकू लागले होते. त्याला वाटू लागलं की आता यशाची गुरुकिल्ली मिळाली आहे, ज्याच्याद्वारे तो आपलं ध्येय गाठू शकतो. तो ताबडतोब ट्रेनमधून खाली उतरला आणि आभाळाकडे बघत उत्तेजित होऊन खूप मोठ्या आवाजात म्हणाला, मी भिकारी नाही, मी तर एक व्यापारी आहे. मीही त्या शेठसारखं बनू शकतो, श्रीमंत होऊ शकतो. लोकांनी त्याच्याकडे पाहिलं आणि विचार करू लागले की हा भिकारी वेडा झाला आहे. दुसऱ्या दिवशी तो भिकारी त्या स्टेशनवर परत कधी दिसलाच नाही. एका वर्षानंतर त्या स्टेशनवर दोन व्यक्ती सूटबूट घालून प्रवास करत होते. दोघांनी एकमेकांना पाहिलं. त्या मधल्या एकाने हात जोडून दुसऱ्याला नमस्कार केला आणि म्हणाला, तुम्ही मला ओळखलं शेठ? शेठ म्हणाला, नाही, कदाचित आपण पहिल्यांदाच भेटत आहोत. भिकारी म्हणाला, शेठ, तुम्ही आठवा, आपण पहिल्यांदा नाही तर तिसऱ्यांदा भेटत आहोत. शेठ म्हणाला, मला आठवत नाही, पण आपण पहिल्यांदा दोन वेळा केव्हा भेटलो होतो? आता पहिली व्यक्ती हसून म्हणाली, आपण पहिल्यांदा पण दोन वेळा याच ट्रेनमध्ये भेटलो होतो. मी तोच भिकारी आहे. त्याला तुम्ही पहिल्या भेटीत सांगितलं की आयुष्यात काय करायला हवं आणि दुसऱ्या भेटीत सांगितलं की मी वास्तविक कोण आहे. त्याचा परिणाम हा आहे की मी आज फुलांचा खूप मोठा व्यापार चालू केला आहे आणि याच फुलांच्या व्यापारासाठी दुसऱ्या शहरात जात आहे. तुम्ही मला पहिल्या भेटीत प्रकृतीचा नियम सांगितला होता. त्यानुसार आपल्याला तेव्हाच काही मिळतं जेव्हा आपण काही देतो. देण्याघेण्याचा हा नियम वास्तवात उपयोगात येतो. मला याची चांगल्या प्रकारे जाणीव झाली. मी नेहमी स्वतःला भिकारी समजत होतो. मी कधीच त्याच्या पलीकडे जाऊन विचार केला नाही. आणि जेव्हा मी तुम्हाला दुसऱ्यांदा भेटलो तेव्हा तुम्ही मला सांगितलं की मी एक व्यापारी झालो आहे, तेव्हा मला समजलं होतं की मी वास्तवात एक भिकारी नाही तर व्यापारी झालो आहे. कदाचित म्हणूनच भारतीय महापुरुषांनी स्वतःला जाणून घेण्याला सर्वात जास्त महत्त्व दिले आहे आणि नंतर सांगितले की हे समजून घेण्याची गोष्ट आहे. जोपर्यंत भिकारी स्वतःला भिकारी समजत होता तोपर्यंत तो भिकारीच राहिला. जेव्हा त्याने स्वतःला व्यापारी समजलं तेव्हा तो व्यापारी बनला. ज्या दिवशी मला समजले मी कोण आहे, म्हणजे मी भगवंताचा अंश आहे, तेव्हा जाणून घेण्यात आणि समजून घेण्यात काही उरत नाही.
मी भगवंताकडे मनापासून मागितलं आणि कठोर परिश्रम केले, त्यामुळे यश मिळालं. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.